आपण बघत आहात Jabardasth Recipe. नमस्कार, जबरदस्त रेसिपीमध्ये आपले खूप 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 मनापासून, जसं की पावसाळा सुरू झालेला आहे आणि आता स्वीट कॉर्न बाजारात खूप सारे आलेले आहे आणि आज स्वीट कॉर्न चाट पण छान आता मिळत आहे मार्केटमध्ये. तर अशीच स्वीट कॉर्न चाट आपण आज बनवणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल आणि तुम्ही सर्वात आधी व्हिडिओ बघू शकाल. ते स्वीट कॉर्न चाट बनवण्यासाठी मी इथे स्वीट कॉर्न घेतलेले आहेत. ताजे स्वीट कॉर्न आहे हे, हे अमेरिकन नाही आहे, छान ताजेवाले घेतलेले आहे. जो पुट्टा येतो बाजारात, मका येतो, तो घेतलेला आहे. हे 2 वाट्या स्वीट कॉर्न आहे. आता गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला, कारण आपले स्वीट कॉर्न जे आहेत ताजे आहेत, त्याच्यामुळे थोडंसंच पाणी घालायचं आहे. उकळून घ्यायचे नाही आहे. उकळल्यानंतर कसं होते, चव टेस्ट जे आहे ना ते चेंज होऊन जाते. इथे छान आपण पूर्ण स्वीट कॉर्न टाकून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये थोडंसं गॅस वाढवून घ्यायची आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीनुसार, 1 चम्मच साखर घालायची आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे. तुम्हाला साखर नको असेल तर ना स्किप पण करू शकता तुम्ही, पण मी इथे टाकलेली आहे. खूप सुंदर टेस्ट आहे त्याची. 2 ते 3 मिनिटासाठी इथे झाकून शिजवायचं आहे आपल्याला. इथे 2 ते 3 मिनिटं झालेले आहे. बघा खूप मस्त असा शिजत आहे आपले स्वीट कॉर्न. तर याला छान असं मिक्स करून घ्यायचं. पाणी देखील सुकलेलं आहे, थोडंसं पाणी बाकी आहे, त्याला देखील आपण सुकवून घेऊ. इथे मी थोडीशी हळद घातलेली आहे, ती स्किप झालेली आहे, म्हणजे ती शूट होऊ शकलेली नाही आहे, त्याच्यामुळे कलर खूप सुंदर येतो हळदीमुळे. इथे मस्त असे आपले ज्युसी ज्युसी झालेले आहे स्वीट कॉर्न, छान शिजलेले आहे. इथे आपण हे पाणी जे राहिलेलं आहे ते देखील सुकवून घेऊ आणि बघा दाबून बघू की किती कसे शिजलेले आहे म्हणून. तर छान शिजलेले आहे. पाणी पण पूर्ण सुकवून घ्यायचं आहे, जेणेकरून जे आपण मीठ आणि साखर टाकलेले आहे ते पूर्ण टेस्ट त्याला येईल. बघा इथे मी उघडून बघत आहे, पूर्ण स्वीट कॉर्न छान शिजलेले आहे. गॅस बंद केलेली आहे. अशा प्रकारे आपले स्वीट कॉर्न शिजून तयार झालेले आहे. आता हे आपण काढून घेऊ. इथे मी एक बॉल घेतलेले आहे, त्याच्यामध्ये आपण हे पूर्ण स्वीट कॉर्न काढून घेऊ. बघा अशा प्रकारे. आता याच्यात आपण कोरडे मसाले घालू. जिरा पावडर टाकायचा आहे थोडासा किंचितसा, चवीनुसार काळा मीठ टाकायचं आहे, कारण आपण आधी देखील मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळे थोडासा लाल मिरची पावडर टाकायचा आहे तुमच्या टेस्टनुसार, खूप तिखट नाही खूप हे नाही. थोडासा चाट मसाला टाकायचा आहे, थोडीशी काळी मिरी पावडर टाकायची आहे. अशा प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. याचा जो टेस्ट आहे खूप सुंदर येते, कारण आपलं स्वीटकॉर्न चाट थोडासा आहे त्याच्यामुळे थोडेसे मसाले टाकले आहे थोडे थोडे.
तर इथे आपला स्वीटकॉर्न चाट तयार झालेला आहे, एकदम मार्केटमध्ये मिळतो तसा. आता याच्यावरती अर्धा निंबू मिक्स पिळून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. निंबामुळे तर टेस्ट खूप वाढतो. आता हा मार्केटवाला स्वीटकॉर्न आपला तयार झालेला आहे. तर याला आपण प्लेटमध्ये सर्व करू. हा जो स्वीटकॉर्न आहे खूप आसानीने बनतो आणि मार्केटमधल्यापेक्षाही खूप सुंदर लागतो. तर तुम्ही एकदा जरूर बनवून बघा. तर हे आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊ अशा प्रकारे. बघा मस्त दिसत आहे ना, हा तोंडाला पाणी सुटतंय सर. तर इथे आपला स्वीटकॉर्न चाट तयार झालेला आहे. अशाच प्रकारे तुम्ही पण बनवा. कोणीही खूप सोपी पद्धत आहे, खूप कोणीही बनवू शकतं. तर चला मग अशाच प्रकारे तुम्ही पण बनवा, खात राहा, मस्त राहा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद, जय हिंद.
आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या Jabardasth Recipe या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आम्हाला दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. नमस्कार.